जत नगरपालिकेमध्ये काही पक्षातील नेते सत्तेचा माज मनामध्ये ठेवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, आमदार विश्वजीत कदम. जत निवडणुकीबाबत सातत्यानं विक्रम सावंत आमच्याशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करत होते. जतमधल्या नेत्यांना प्रत्येक जाती धर्मातील लोकांना उमेदवारी देता येईल याबाबत लक्ष देत होते. सर्व पक्षांतर मित्र पक्षांना देखील चर्चा करत होते. मात्र जत नगरपालिकेमध्ये काही पक्षातील नेते सत्तेचा माज मनामध्ये ठेवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. गुंडगिरी शहरात आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ही गुंडगिरी मोडून काढण्यासाठी नगरपालिकेची निवडणूक आहे. सगळ्यांना नम्रपणे विनंती आहे, जातीवादी शक्तीला रोखायचं आहे. जत शहर लोकसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना मताधिक्य दिलंय. विधानसभेला विक्रमसिंह सावंत यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे शहर आहे. स्वर्गीय अशोकराव शिंदे यांच्याशी स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्याशी संबंध होते. त्यांच्याच मुलाला संधी देण्यात आलेली आहे. बाजार समितीला त्यांनी संधी त्यांना संधी दिली आणि आज नगर परिषदेला सुदेश शिंदे यांना संधी देण्यात आली आहे. सुजय शिंदे यांना वारसा आहे आणि तो वारसा घेऊनच ते काम करत आहेत. जयंत पाटील साहेब, वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी प्रचार करायला आलेला आहात. काही लोक तुमच्या नावाचा गैरवापर करत आहेत. जत तालुक्याच्या राजकारणामध्ये तुमच्या नावाने काम करत आहेत. आम्हाला माहीत आहे तुम्ही आमच्यासोबत, विक्रमदादांच्या सोबत आहात. तुम्ही त्यांना ठणकावून यापुढे देखील तुम्ही आमच्या मागे शंभर टक्के खंबीरपणे उभे राहणार आहात. या लोकांनी आज काँग्रेस पक्ष, काँग्रेसच्या विचारधारेला, काँग्रेसच्या मित्रपक्षाला, राष्ट्रवादी पक्ष असेल या सगळ्यांना कुठेतरी अडचणीत आणणं, कुठेतरी घातपात करणं असा विरोधी नेत्यांचा हेतू आहे. जाणीवपूर्वक तिसरं पॅनल कशाला उभं केलं तर मतांचं विभाजन होईल आणि भाजप निवडून येईल. त्यांना वाटतंय ते भाजपची बी टीम म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांना जतच्या जनतेशी काही घेणं देणं नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षाशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. जत शहरातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न विक्रमदादा सोडवू शकतात. जतच्या भूमीशी आमचं रक्ताचं नातं आहे. जत शहरामध्ये सत्ता कोणाची असो, जत शहराच्या विकासासाठी निधी खेचून आणू.
त्यांनी लक्ष होतं. इथं समदाडे साहेब असतील, सगळ्या लोकांना, नेत्यांना, सर्व मित्र पक्षांना ते विश्वासात घेत होते. परंतु जत नगरपालिकेमध्ये आज काही पक्षातले नेते सत्तेचा माज मनामध्ये ठेवून जे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जी गुंडगिरी या ठिकाणी शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, आज ती मोडून काढायची, त्याच्यासाठी आपली ही नगरपालिकेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे, हे जातीवादी शक्तींना आपल्याला रोखायचंय. आज या जत बाबतीत साहेब मी तुम्हाला सांगतो, लोकसभेमध्ये सुद्धा विशाल पाटलांना मताधिक्य दिलं आणि विक्रम दादांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणे उभा राहणार हे जत शहर आहे, हे कुणी नाकारू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Jat.